दोन हजार पाचला Vilasrao Deshmukh यांची सभा उधळली होती आम्ही मुख्यमंत्री असताना. आप हीरो हीरोगिरी कर रहे क्या? आप खुद को क्या समझते हो? मेरा बाप इधर एंडोसल्फान पी के आत्महत्या कर रहा है, आपको हमें फांसी पे लटकाओ, हमने कुछ गलत काम नहीं किया है. मी सगळ्यांना म्हटलं की तयार राहा, आता एस पी आले, आपल्याला मार खायचा आहे, कारण आम्ही चौदा जण होतो. सहा सात दिवस जेलमधून जेव्हा आम्ही बाहेर आलो, अकोल्याच्या जेलमधून बुलढाण्याला आलो, तेव्हा लोकांनी आमची मिरवणूक काढली ढोलताशे वाजून.
हं, हं. कुठल्या पण सामान्य माणसाला सुद्धा कधी आंदोलनात का पडावं नाही ह्याची भीती की आपल्याला police स्टेशनची, कोर्टाची पायरी चढायची नाही. तर तुम्ही आता तर एकदम आभूषण मिरवल्यासारखं सांगतात की शेकडो केसेस वगैरे घेतल्या. तर हे करताना ही जी भीती की आपल्याला कोर्टाची पायरी चढावं लागेल किंवा वकील बघावा लागेल, त्यासाठी पैसा असेल, ह्याची भीती नाही वाटली की बाबा एवढा खर्च करणार कुठून आपण, आपल्याला जर कोणी जेलमध्ये टाकलं तर?
मुळामध्ये तुम्हाला खरं सांगू का, मला माहीत नाही, पण भीती नावाची गोष्ट माझ्या डिक्शनरीतच नाही आहे. मी जेव्हा आत्मदहनाचं आंदोलन केलं आणि police मला पकडतील तेव्हा मी म्हटलं पोलिसांनी पकडल्यावर आपण सांगू की भगतसिंग पण तेविसाव्या वर्षी फासावर गेला होता देशाच्या स्वातंत्र्यासाठी, मी माझ्या गावच्या पाण्यासाठी जातोय आणि तुम्ही मला मारा झोडा काय करायचं ते करा, पण मी मागं हटणार नाही आणि मी चुकीचं काम केलेलं नाही आहे.
हं.
आंदोलन करण्याचा मला अधिकार आहे जो बाबासाहेबांनी महात्मा गांधींनी दिलाय, त्यामुळं काय जे व्हायचं ते फेस करू.
हं, हं. हं, हं, हं.
पण मला अशी भीती नाही वाटली कधी. म्हणजे लाख लोक म्हणायचे तुला मारतील बिरतील, म्हणायचे ठीक आहे मारतील तर मारतील. मला एकदा प्रसंग आठवतो, दोन हजार पाचला Vilasrao Deshmukh यांची सभा उधळली होती आम्ही मुख्यमंत्री असताना.
बरं.
तेव्हा विलासराव असं म्हणाले निवडणुकीच्या आधी की आम्ही सोयाबीनला सहा हजार भाव देऊ, आणि निवडून आल्यावर म्हणजे निवडणुकीत दिलेले आश्वासनं कुठे पाळायचे असतात का?
हं.
ती हेडलाईन आली ना त्यांची. आम्ही सभेत घुसलो विलासरावांच्या, मी स्वतः गेलो, म्हणजे पोलिसांना चकून गेलो आम्ही, आणि एक बॅनर तयार केलं होतं, मुख्यमंत्री चारशे वीस जोडे मारा मोजून तीस असं बॅनर दाखवून पायातली चप्पल काढून स्टेजवर भिरकावली, सभा उधळली विलासरावांची.
हं. हं.
खाशाबा जाधव कुस्तीच्या उद्घाटनाला विलासराव तिथे आले होते. तर तेव्हा कृष्णप्रकाश नावाचे एस पी होते बुलढाण्याला. आम्हाला police स्टेशनला नेलं आणि खूप चिडले कृष्णप्रकाश.
हं. बरं.
ते पोलिसाचा दंडाबिंडा घेऊन आले आणि सगळ्यांना म्हटले की तुम खुद को बहुत बडे समझते हो क्या? मला उभं केलं त्यांनी, आप हिरो हिरोगिरी कर रहे क्या?
हं, हं.
आप खुद को क्या समझते हो? आणि तेव्हा असं होतं की कृष्णप्रकाश आणि दिलीप कुमार सानंदा नावाचे जे आमदार आहेत खामगावचे, त्या दोघांचं पटत नव्हतं आणि ते विलासरावांच्या जवळचे होते.
बरं.
आणि विलासरावांना भाषण करता आलं नाही मुख्यमंत्री असून, सभाच उधळली ना पूर्ण, आणि त्याला कारणीभूत मी.
अरे! हं. हं.
मग कृष्णप्रकाश यांनी मला उठवलं, तुपकर तू खडा हो जा.
हं.
ते मला ओळखायच्या नावाने की हा आंदोलक आहे, ज्यादा हीरो समझते हो कि आज दिखाता रात को तुमको क्या है, तो police का इसका कैसा रहता.
हं.
मी म्हटलं सर मेरा बाप इधर एंडोसल्फान पी के आत्महत्या कर रहा है, आपको हमें फांसी पे लटकाओ, हमने कुछ गलत काम नहीं किया है और मुख्यमंत्री झूठ बात कर रहे, हम नहीं सहेंगे, आप हमें मारो झोडो फांसी दे दो, लेकिन हम झुकेंगे नहीं.
हं, हं.
काय ते बळ कुठून आलं माहीत नाही. एस पीना असं बोलायचं सगळ्यांसमोर police स्टेशनमध्ये. मी म्हटलं, मी सगळ्यांना सांगितलं, पोलिसांनी मारलं तर मानसिकता तयार ठेवा संध्याकाळी.
हं, हं.
म्हणजे ते आतूनच रक्तामध्ये. भगतसिंग माझा आयडॉल आहे सुरुवातीपासून, मी भगतसिंगांना माझा आयडॉल मानतो.
बरं.
तारुण्य कायम मृत्यूला आव्हान देत असतं असं मी म्हणतो आणि ते खरं आहे. तेविसाव्या वर्षी भगतसिंग होते म्हणून ते फासावर गेले, कदाचित उतार वयात असते तर ते मला माहीत नाही.
हं, हं.
तारुण्य कायम चॅलेंज करत असतं. त्यामुळं मी गेलो रात्री, कृष्णप्रकाश आणि लॉकअपमध्ये आम्हाला, त्यांना मुलगी झाली तर पेढे घेऊन आले. आम्हाला वाटलं आता हे मारायला आले आपल्याला.
हं.
मी सगळ्यांना म्हटलं की तयार राहा, आता एस पी आले, आपल्याला मार खायचा आहे, कारण आम्ही चौदा जण होतो. ते आले, तुपकर इधर इधर आओ लॉकअपमध्ये, असं ते हे नसतं का सलाखे काय, तिथून मला म्हणले हे सबको पेढे बाटो.
बरं.
म्हणलं क्या हो गया सर? ते म्हणे मला मुलगी झाली म्हणे आज, बर्फी वगैरे सगळे घेऊन आले. देखो बोले आप सही काम कर रहे हो, लेकिन आपका तरीका सही नहीं है, आपने जो किया आज मेरी नौकरी के ऊपर नौबत आ गई.
हं.
मैं माझं पुन्हा तेच की हमारा बाप आत्महत्या कर रहा है, हमारे सोयाबीन को भाव नहीं है, ये फलाना हो रहा है, ढमका हो रहा है.
हं, हं.
ते म्हणे तुम भाषण अभी लॉकअप में मत दो हमको.
<chuckles>
दुसऱ्या दिवशी अकोल्याच्या जेलमध्ये आम्हाला पाठवलं. सात दिवस जेलमध्ये होतो आम्ही.
बरं.
मग जेलरने आल्या लाईनमध्ये लावलं ना आम्हाला अकोल्याच्या. हां तुमचं नाव काय? हां अमुक. तुमचं नाव काय? रविकांत तुपकर. का रे म्हणे, मला म्हणे कटिंग वाढलेली आहे,
हं.
तू तर छोटा दिसतो, तू कसं काय जेलमध्ये आला, काय केलं तू? मी म्हटलं मी मुख्यमंत्र्याची सभा उधळून आलो म्हटलं, मुख्यमंत्र्याला चप्पल फेकून मारून आलो म्हटलं.
हं.
ते जेलर माझ्याकडे खालून वरपर्यंत बघायला लागलं ना, त्याला वाटलं कुछ भी काही काही सांगतो. म्हटलं खरंच आलो ना मी उधळून सभा. म्हणे का? म्हटलं त्याने असं असं शेतकऱ्यांसोबत असं असं केलं, सरकारने अमुक केलं. तर ते जेलर पण आमचे मित्र झाले. सहा सात दिवस जेलमधून जेव्हा आम्ही बाहेर आलो, अकोल्याच्या जेलमधून बुलढाण्याला आलो, तेव्हा लोकांनी आमची मिरवणूक काढली ढोलताशे वाजून.
हं, हं. हं, हं.
तर असे सगळे प्रसंग आहेत. त्यामुळं घाबरणे आणि भिणे हा शब्द आपल्या डिक्शनरीत नाहीये.
हं, हं. हं, हं.